आप सभी का स्वागत है हमारे नए cooking channel Shetty's variety kitchen में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की।
मित्रांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा पण कधी कोळी महोत्सवमध्ये गेलात तर तिकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अ, बोंबलाचे प्रकार या मच्छीचे प्रकार असतात. त्याच प्रकारामध्ये एक बोंबलाची भजी असा एक प्रकार असतो. तर आज मी शेट्टीज व्हरायटी किचन तुम्हाला शेट्टी व्हरायटी किचन स्टाईलची बोंबीलची भजी आज तुम्हाला मी दाखवत आहे. तर वळूया आपण बोंबलाची भजी बनवण्याच्या साहित्याकडे. बोंबलाची भजी बनवण्याचं साहित्य, मी सर्वप्रथम आठ मोठे बोंबील घेतलेले, ते साफ करून त्याला गरम पाण्यात घालून त्यातला मधला काटा काढून हा ठेवलेले आहे ते आठ बोंबील. त्याच्यानंतर मी घेतलं आहे तांदळाचं पीठ, बेसन घेतलं आहे, त्यानंतर कांदा बारीक चिरून घेतला आहे, त्यात मिरची पण आहे बारीक चिरलेली, कोथिंबीर घेतलेली आहे, आगरी मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे आणि आपली तेलाची बॉटल. तर हे सर्व साहित्य आपलं बोंबलाची भजी बनवण्याचं. तर आता वळूया बोंबलाची भजी बनवण्यात. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला हे सर्व एक मिश- भजीचं मिश्रण बनवायचं आहे. तर जे बोंबील घेतलेले आहेत मी त्यांना मी चांगलं व्यवस्थित स्मॅश करून घेतोय, हे तुम्ही पाहू शकता. मी ह्या ह्याच्यामध्ये कोळी मसाला यूज केला आहे, कारण आपण कोळी महोत्सवला जातो त्यावेळेला आपल्याला आपण तिकडचा कोळी मसाला, तुम्ही कोळी मसाला नसेल आगरी अथवा कोळी मसाला नसेल तर तुमच्या घरगुती मसाला हा तुम्ही वापरू शकता. ही मी आपल्या पद्धतीची मी जी जिथे खाल्लेली, आता आमची एक ताई आहे त्यांनी मला दाखवलेलं की अशा प्रकारचे, तर त्या प्रकारची तुम्हाला दाखवतोय. त्यामध्ये मी बेसन आणि तांदळाचं पीठ मिक्स करतो आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये जो आपण कांदा यूज करतो आहे तो जास्त नाही यूज करायचा, नाहीतर बोंबलाची टेस्ट पूर्ण निघून जाईल. आपल्याला त्या बोंबलाची टेस्ट आली पाहिजे, त्या हिशोबाने कांदा यूज करा तुम्ही, लक्षात ठेवा. आणि मीठ चवीनुसार. हे आपलं सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. परत एकदा सांगतोय की बोंबलापेक्षा तुमचं कांदाचं मिश्रण जास्त नाही झालं पाहिजे, लक्षात ठेवा. कांदा हा बोंबलापेक्षा कमी असला पाहिजे, लक्षात ठेवा. हे मी आठ बोंबील घेतले तेव्हाही ते इतकंच आपले जेव्हा मी कट झाल्यानंतर एवढेच झाले आहेत. परत मी थोडासा चण्याचं पीठ घेतो. आपल्याला पाणी यूज नाही करायचं आहे, कारण बोंबलाला ऑलरेडी आपण पाण्यातनं काढले तर पाणी ऑलरेडी आहे. आणि बेसन आणि जे आपण तांदळाचं पीठ आहे ते योग्य प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. हे पहा, आणि मी कोथिंबीर, मिरची, मी कांदा हा सर्वांचं मिश्रण करून हे पूर्ण आपण मिश्रण करतोय. आता प्रत्येक जागावर वेगवेगळी आहे, मी थोडी छोटी छोटी सोडतोय, जशी आपली मूग भजी वगैरे असते ना त्याप्रमाणे सोडतोय. हे पहा, मी छोटी छोटी सोडतोय जरा, तुम्ही मोठी पण सोडू शकता, शेप देऊन पण सोडू शकता, पण मी जरा छोटी छोटी मुगाची भजी असते त्याप्रमाणे सोडतो. मी सांगितलं ना, शेट्टीज व्हरायटी थोडीशी वेगळी आणि इझी.
कोण कोण्या धण्याचं पीठ, धणे पावडर, जिरा पावडर घालता, मी काहीही नाही घातले. कांदा, मिरची आणि कोळी मसाला, आगरी मसाला जो माझ्याकडे आगरी कोळी मसाला तो घातलाय. तो नसेल तर तुम्ही तुमच्या घरगुती मसाला पण वापरू शकता. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही, हे सर्व तुम्हाला मिळतंय शेट्टीज व्हरायटी किचन. लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा बोंबील घ्याल तर सर्वप्रथम ते बोंबील कट करून मध्ये कट नाही करत, अख्खेच्या अख्खे बोंबील शिजवायचे, गरम पाण्यात घालायचे आणि गरम पाण्यात घातल्यानंतर त्यातला काटा इझिली निघतो आणि त्याच्यानंतर त्याला स्मॅश करायचं. हे पहा, तुम्ही मोठीही भजी करू शकता, मी मात्र आपली जशी मूग भजी असते तशी ही भजी घालतोय. पण लक्षात ठेवा, मस्त होते भजी, कुरकुरीत होते, तुम्ही पाहू शकता. हे सर्व पाहताय तुम्ही शेट्टीज व्हरायटी किचन. प्रत्येक परत एकदा सांगतो, जे पहिल्यांदा पाहताय त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि कुठून कुठून पाहताय हे आम्हाला नक्की कळवा. हे पहा, एक नॉनव्हेज स्टार्टर म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. हे पहा, उत्तम मस्त कोळी महोत्सवात हमेशा सर्व जागेवर ही भजी तुम्हाला मिळणारच. थोडीशी वेगळी, इझी. मी ही आमच्या एक स्मिताताई आहेत त्यांच्याकडून मी ही शिकलो आहे. हे पहा, ती छानशी भजी झाली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता की ही झटपट बनणारी ओल्या बोंबलाची भजी फक्त आणि फक्त शेट्टीज व्हरायटी किचनवर. हे पहा, तुम्ही थोडं मोठेही सोडू शकता, मी मात्र छोट्या छोट्या सोडतोय भज्या. हे पहा, कुरकुरीत होतात, चवीलाही मस्त असतात आणि लवकर बनणारे असतात या भज्या. हे पहा, छानशा भज्या रेडी झालेल्या आहेत. हे पहा, पाहू शकता मित्रांनो. हे लक्षात ठेवा, हे जे तेल आहे त्याच्यात परत काय करू नका, कारण जर तुम्ही परत काही फ्राय कराल तर त्याला त्या बोंबलाचा वास येतो, लक्षात ठेवा. म्हणून मी छोट्या कढईमध्येच करतोय. हे पहा, हे आपल्या तयार झालेल्या आहेत बोंबलाच्या भज्या, ओल्या बोंबल्याच्या भज्या. हे पहा, तर अशा तऱ्हेने आपण आपल्या बनल्या बोंबलाच्या भज्या. अशा तऱ्हेच्याच नवीन नवीन डिश बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आठवड्यात कुठली नवी डिश घेऊन. Thank you.